स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांची आज जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीच्या दोन दिवस अगोदरपासूनच आम्ही कार्यक्रम सुरू केलेले आहेत. त्यातला सर्वात पहिला कार्यक्रम आम्ही स्वच्छता अभियान आणि सुरक्षित प्रभाग ह्या दोन गोष्टी आम्ही राबवल्या प्रामुख्याने प्रभाग क्रमांक सातमध्ये. आम्ही जेव्हा आता लोकांना भेटतोय किंवा चाळींमध्ये फिरतोय तेव्हा प्रा प्रामुख्याने आम्हाला असं निदर्शनास आलं की सगळीकडे भरपूर कचरा आहे, गटारी तुंबलेले आहेत. महिलांना प्रामुख्याने ज्या घरी असतात त्यांना खूप त्याचा त्रास होता आणि म्हणून आम्ही स्वच्छता मोहीम राबवली. कालपासून ती सुरू आहे, स्वच्छ आणि सुरक्षित प्रभाग या यो, योजनेखाली. आणि एक महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांसोबत एक पन्नास शंभर मुलांची एक टीम आम्ही तयार केली आणि बेतुरकर पाडा, खानकर पाडा, हा एकवीस नंबर जो आहे फडके मैदान आणि काळा तलाव, सुभाषनगर, पूर्ण प्रभाग जो आहे सात नंबर, तिथे आम्ही स्वच्छता मोहीम राबवतोय. सगळा कचरा, गटारी स्वच्छ केल्या आहेत, गटारावरची झाकणं जी आहेत तुटकी झालेली त्यांना नीट केलेलं आहे. त्यानंतर <clears throat> काही ड्रेनेजचे प्रॉब्लेम होते ते पण आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून नागरिकांना त्यामुळे थोडीसं राहत मिळेल जरा, कारण सगळीकडे कचरा असल्यामुळे खूप लोक त्रस्त होते आणि त्या अनुषंगाने आम्ही ही मोहीम प्रभागात राबवली आहे, स्वच्छ आणि सुंदर प्रभाग. आणि सुरक्षतेच्या दृष्टीने दृष्टीने कोणातनं आम्ही प्रभागामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत. आता सहाशे कॅमेरे लावण्याचा आमचा एक उद्देश होता, त्यातले अडीचशेच्या वर कॅमेरे लावून झाले आहेत. त्याच्या मागचा उद्देशही हाच आहे की स्वच्छता आणि सुरक्षितता, म्हणजे प्रभागातील नागरिकांची सुरक्षितता आणि कोण कुठे कचरा टाकू नये किंवा काही अघटित घटना घडू नये या दृष्टीने आम्ही कॅमेरे पण बसवलेले आहेत. आणि असंच काम मिळून मिसळून आम्ही छान प्रकारे करत राहू आणि नागरिकांचे जे जे प्रश्न आहेत ते प्रामुख्याने सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. भारतीय जनता पार्टी नेहमीच त्या दृष्टीने प्रयत्नशील असते. आणि आज आम्ही चष्मा वाटप शिबिर, नेत्र तपासणी हे पण नागरिकांसाठी इथं उपलब्ध करून दिलेलं आहे.